नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक चार हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नव्वद रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक पंधराशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रिड आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोन रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड आवक दोन हजार चारशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक सातशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. अकोला बोरगावमंजू कापूस लोकल आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे अडतीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक अकराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे दहा रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक सातशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. देऊळगावराजा कापूस लोकल आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. तरी होते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार.